Tarapur MIDC परिसरातील प्लॉट नंबर J104 व J105 येथील कंपनीवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मिळालेल्या तक्रारीनुसार सदर कंपनीकडून पी क्लीन प्रक्रियेत दररोज 4 ते 5 टन ऑक्सिडन्ट्स वापरले जातात, ज्यामध्ये विशेषतः HCl ॲसिडचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या प्रक्रियेतून दररोज तब्बल 5000 लिटरहून अधिक ॲसिडिक वेस्ट वॉटर तयार होते आणि हे पाणी जुन्या ड्रेनेज लाईनमध्ये सोडले जात असल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिक चौधरी यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ MPCB व MIDC drainage विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत त्यांनी स्पष्ट केले की HCl acid व इतर ऑक्सिडिक वॉटरमुळे परिसरातील भूगर्भीय पाणी व जमिनीचे प्रदूषण वाढण्याची शक्यता आहे. तक्रारदाराने संबंधित कंपनीची तातडीने तपासणी करून ॲसिड व वेस्ट वॉटर डिस्चार्जची नोंद घेऊन आवश्यक ती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच ड्रेनेज लाईनमध्ये अशा प्रकारे रसायने मिसळली जात असल्यास यावर योग्य पावले उचलावीत, असेही नमूद केले आहे. स्थानिक नागरिकांनी पर्यावरण संरक्षणासाठी तात्काळ कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.